पाऊस येतो तुमच्याकडं पाऊस पाऊस आमच्याकडे पाऊस येतोय धो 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 तुम्हाला मी एरिया दाखवतो थांबा कुठं माहिती का आता मी आलेलो आहात हिंजोड बघा सगळ्या गाड्याच गाड्या मायो उग टाइमपास करू बसलं बघा गाडी मधली काय नाही पैसा ना पा करावं माय हम कसे वाटतात माझी व्हिडिओ तुम्हाला मग तर चॅनलला फॉलो बिलो करा बघ काही नुसतं आहो बघत आहो हम कशेत मिशा माग हाय साहेबा बघा कॉमन डीटीसी पॉईंट सिक्स सी प्राईज वन हिंजावळी मला ट्रिप पडली होती आता मी काही ऍक्सेप्ट केलं नाही Ели най-търми ги са, още гътнай. Бай-бай!